स्विगी आणि झोमॅटोचे सर्व कर्मचारी असतील यांनी आज इथे बंद पुकारलेला आहे. अ, कोणतीही डिलिव्हरी आज होणार नाही असा त्यांनी ठाण मानलेला आहे. खरं तर सातत्याने हे स्विगी आणि झोमॅटो सर्व कर्मचारी त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांशी त्यांना अनेक समस्या आहेत. डिलिव्हरी चार्जेस असतील, लांबच्या ऑर्डर्स असतील किंवा त्यांना लावलेले फाईन असतील किंवा त्यांच्यावर कोणताही अ, अचानक प्रसंग जर उद्भवला तर कोणत्याही समोरचा संबंधित अधिकारी फोन उचलला जात नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला जात नाही. त्यांच्या असंख्य मागण्याबद्दल जर ते बोलायला कंपनीशी गेले तर त्यांचे फोन उचलले जात नाही आणि त्यांचे I D block केले जातात. याचा अर्थ मनमानी कारभार चालू आहे. त्यांना जर कोणाशी बोलायचं असेल तर इथं कोणत्याही प्रकारचे ऑफिस सध्या इथं उपलब्ध नसल्यामुळे या सर्व समस्या निर्माण होतात. जे काही कामकाज चालू आहे ते सर्व ऑनलाईन चालू असल्यामुळे त्यांना त्यांचं म्हणणं देखील मांडता येत नाही. कुणी बोलायला गेले तर त्यांचे ऑनलाईनच I D बंद केल्या जातात आणि त्यांनी जर बंद पुकारला तर त्यांच्या ऐवजी दुसरे कर्मचारी आणून त्या डिलिव्हरी पोहोचवल्या जातात. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना अ, सर्वजण हे स्विगी आणि झोमॅटोचे कर्मचाऱ्यांनी राजूदादांकडे सम- अ, पत्र दिले आणि राजूदादांच्या आदेशाने आम्ही आज इथे जमलेलो आहेत. जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या सोबत असेल. शिवाय स्विगी आणि झोमॅटो यांच्या कंपनीचे जे कोणी संस्था चालक असतील त्यांना आमच्या माध्यमातून विनंती आहे की त्वरित यांच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा पलावा विभागच नाही तर कल्याण डोंबिवली परिसरातील सर्व स्विगी आणि झोमॅटोचे जेवढे कर्मचारी असतील तेवढे तेवढे यांना एकत्रित करून आम्ही मोठे आंदोलन उभारणार.
चार वर्षापासून स्विगी मारतोय. आता आमचं असं आहे, आम्हाला बरोबर एक तर इन्सेंटिव्ह भेटत नाही, परत ऑर्डर अर्निंग बरोबर भेटत नाही, लॉंग डिस्टन्सचे पैसे भेटत नाही आम्हाला. आणि परत आमचं जर समजा रायडर कुठे समजा धडकला मेला, त्याचं काही समजा आम्हाला त्याचं बेनिफिट काय भेटत नाही. जे समजा कंपनी दाखवते तुम्हाला एवढे एवढे पैसे भेटतील, दहा महिन्यात भेटतील, ते काही भेटत नाही. आणि प्लस आम गाडी आमची, पेट्रोल आमचं, पूर्ण आमचं असून आम्हाला बरोबर ऑर्डरचे पैसे पण भेटत नाही. आणि परत आम्ही जर समजा टी एल ला कॉल केला, सर आम्हाला ही प्रॉब्लेम आलेली आहे, आता कस्टमर आम्हाला काही ऑर्डर अशा पडतात की कस्टमरचं लोकेशन पण बरोबर नसते आणि परत जे एरियामध्ये आम्हाला समजा बिल्डिंग मध्ये ऑर्डर द्यायची आहे तिथलं विंग नंबर नसतोय ना बिल्डिंगचा नंबर नसतोय. मग तिथं कॉल केलं तर ते कस्टमरला कॉल करा म्हणतात, आम्ही कस्टमरला कॉल करतो, तिथं अर्धा अर्धा एक एक तास आम्हाला उभं राहावं राहावं लागतं जागेवरती. मग नंतर कंपनीला कॉल केलं तर कंपनी बोलते ती ऑर्डर तुम्हाला डिलिव्हरी करावं लागेल, नाही तर तुम्हाला पेनल्टी द्यावं लागेल का म्हणून.
सर्व झोमॅटो रायडरच्या वतीने मी बोलत आहे. आमचे प्रॉब्लेम पहिले सॉल्व्ह करा. पहिला प्रॉब्लेम आहे delivery charges, incentive, T L, manager office काहीच नाही आहे ह्या एरियात. आणि आम्ही जर ऑर्डर मारल्यात तर कल्याण, डोंबिवली, मुंब्रा या साईडचे रायडर बोलवून ते ऑर्डर मारतात. त्यामुळे आमच्यावर अन्याय होत आहे. आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा.